आपली साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. करायला खूपच सोपे आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते आणि करायलासुद्धा पटकन होते. तुम्ही हे उपवासालासुद्धा खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खीर. त्यासाठी मी इथं भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. मी चार घंटे साबुदाणा भिजत घातलेला होता. अर्धी वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. इथं साखर घेतलेली आहे मी अर्धी वाटी. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता कमी जास्त. इथं दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. इथं ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी, पिस्ता, बदाम, काजू, मनुके आणि चारोळे घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी गरम करून. इथं मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये सुरुवातीला आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत आपल्याला. ड्राय थोडेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त पण लाल करायचे नाही, थोडेसे फ्राय करायचे आहेत आपल्याला. एक मिनिटभरच फ्राय करून घ्यायचे आहेत ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट आपले थोडेसे फ्राय झालेले आहेत. तर यामध्येच आपल्याला भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणासुद्धा एक अर्धा मिनिट आपल्याला या ड्रायफ्रूटपर्यंत बरोबर फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. साबुदाणा घातल्यानंतर आपल्याला सहा ते सात मिनिट व्यवस्थित या साबुदाण्याला शिजवून घ्यायचं आहे दुधात. ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा भिजवायचा आहे, शिजवायचा आहे, सॉरी शिजवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिट हा साबुदाणा मी शिजवून घेतलेला आहे दुधात. बराच आपला साबुदाणा शिजलेला आहे. यामध्ये घालायची आपल्याला आता साखर. साखर घातल्यानंतर सुद्धा हे थोडंसं आपलं मिश्रण पातळ होतं, कारण साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसं पातळ होतं. यामध्ये घालायची आपल्याला वेलची पूड. त्यानंतर थोडंसं आपल्याला केशर घालायचं आहे.
आपल्याला असंच केशर घालायचं आहे. शिजल्यानंतर केशरचा कलर खूप छान येतो. आता आपल्याला आणखीन चार ते पाच मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे. हे उपवासाला सुद्धा तुम्ही हे खीर खाऊ शकता. नवरत नवरात्रीचे उपवास चालू आहेत तर हे उपवासाला सुद्धा चालते खीर. झटपट बनवून तुम्ही हे उपवासाला काहीतरी गोड खाऊ वाटलं तर हा साबुदाण्याची खीर तुम्ही बनवून खाऊ शकता. खूप छान लागते चवीला. तर आपण आता चार ते पाच मिनिट आणखीन शिजवून घेणार आहोत. अशी मस्त आपली साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. एकूण मी दहा ते बारा मिनिट हा साबुदाणा शिजवून घेतलेला आहे. दुधामध्ये व्यवस्थित शिजलेला आहे. केशर घातल्यामुळे कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशी दाटसर झालेली आहे. आणखीन थंड झाल्यावर सुद्धा हे थोडीशी घट्टसर होते खीर. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून खाली काढून घ्यायचे आहे, कारण थंड झाल्यावर सुद्धा हे घट्टसर होते आणखीन. अशी मस्त झालेली आहे आपली साबुदाण्याची खीर. तर आता आपण खाली काढून घेऊया. खीरसुद्धा आपली थोडीशी थंड झालेली आहे. तर आता आपण बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही हे उपवासाला सुद्धा खाऊ शकता. करायला सुद्धा फार सोपे आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.